बरोबर नको
निवडणुकीला उभा आहे पण मग कसं टाईट फिट राहावं लागेल जरा लोकांसमोर नाही तर काय तेव्हा तर लोक मतदान करतील ना जो आपण टाईट फिट राहू नाही ते म्हणते नाही काय यांच्या मागं कोण नाही पुढं कोण नाही पण मी असं दाखवणारच नाही माझ्या मागं कोण नाही म्हणून बरं म्हणा माझ्या मागला लोक आहे हं?
आता निवडणुका चालू आहे गावात
हा
का
लय लय नमस्कार नमस्कार
हा आहे की नाही ओळख
मग
आहे ना
हो विसरू नका बरं का आम्हाला
ओळखा आम्ही कोणाला तर आता सगळ्यालाच विसरणार नाही आम्ही हा
हा नाही म्हणजे काय आपली निशाणी काय माहिती का गोदडी आणि जे बिन समजा मला मतदान करीन माझ्या पाठीमागं राहील ना तर त्याला मी वाटणार आहे समजा एक साडी दोन मणी तुम्हाला तुमच्या बायको सुद्धा एक साडी एक म- दोन मणी हा.
हा हा. असं का आणि आम्हाला
आ, तुम्हाला काय तुमच्या बायकोचा फायदा आहेच ना
आता ते आम्हाला एक काही ना मटण दारू दिली हा.
अहो मी सांगू तुम्हाला याच्या मागे जे सरपंच झाले ना त्यांनी काही फायदा केला का आपला
नाही नाही फायदा तर नाही केला मग आता हे काय आता हा.
मग मग तुम्ही मी काय सांगते मी जर निवडून आले तुम्हाला निवडून आणलं तर मी ना ह्या पाच वर्षात फक्त गोदाडे वाटणार आहे
हा. लय भारी काम गोधड्याची गरजच
अहो मी एवढे गोदाड्यावरून भांडणं ऐकले लहान पोराला तरी गोदाडी म्हातारे माणसं बसून गोदाडे लागत आहे हो.
नाही लय गोधड्याची लय गरज राहते
मग मी गोदाडे वाटप करणार आहे आणि माझ्या माग तुम्ही असं नका समजा मी एकटे आले म्हणून अहो सगळं गाव माझ्या माग आहे हा
असं आहे का बरं मग अं, पाहू आम्ही आता
दिसते
हम्म.
अं, नमस्कार या बाई एक उमेदवार आले
नमस्कार हो. चालू वर्षी आपल्या गावाचा विकास करायचा आहे कारण विकासाशिवाय काही नाही एवढं माग आपला विकास खूप थांबलेला आहे कारण विकास केल्याशिवाय गत्यंतर नाही
असं का हा हा बरोबर. आहे
अहो अख्खं गाव खाल्लं ना तुम्ही आता काय विकास करणार आहे
तर या या टायमाला
याच्या आधी तुम्ही होते ना एकदा सरपंच
मग
नाही होतो पण मग त्या टाइम
पण काही सुधारणा काहीच झाली नाही गावात
हा
साधा हागणमुक्ती नाही केला
करोनाचा काळ आला ना मध्ये करोनाचा काळ आला ना मध्ये त्याच्यामुळे ना विकास थांबला गेलाय आता या इकडून पुढे आपल्याला विकास करायचा आहे,
हा नाही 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 नाही. हा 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 या ते कोरोना
अहो काका मी काय म्हणते तुम्ही नाही यांचं काय ऐकू नका याने अख्खे संडास खाल्ले गावचे
विकास हं.
मला माहिती आहे दोन तीन पाच संडा चालले आणि ते तिथले दोनच केले तीन कुठे गेले
मग?
हं?
हा त्यांचा विकास असा आहे ना जर समजा रस्त्यावर ते पोलवर लाईट लावतो ना आपण अहो हे बंद करते हो, लोकांना कुशाला हागायला जागा देते
हा अहो, रात्री नऊच्या नंतर आठच्या नंतर लाईटच नाही राहत आमच्या गल्लीला
असा तर विकास आहे यांचा.
आमच्या इथं
अहो अ- अहो संडास किती बांधायचे हागायला लोक जातील संडास
हा का बरं
अहो,
काय करते
काय तुम्ही
तुम्ही पाच तेव्हा
तिथं तुम्ही पाणी तरी भरता का
पाणी
जातील ना
हा?
पाण्याची सोय नाही काय नाही तिथं कस काय लोक जातील हा एका माणसाला पाच लिटर पाणी लागत आहे.
नाही हा लागत आंघोळच होते
मग
अहो या
पाहिजे
हा
संडाचे डबे सुद्धा या सरपंचाला पुरले नाही याने विकले ते भंगारमध्ये काय सांगायचं हा
नाही नाही हा बरोबर आहे.
हो सरपंच डबे ऐकले
संडाचे डबे
नाही डबे आहे ना
आहे का
भंगारमध्ये विकले तुम्ही
आता डायरेक्ट मोठे ते आले बादल्या
काय
एक दिवस मी चाललो होतो रस्त्याना त्या अंगणवाडीमधून भात घेऊन चालली होती बाबूला खिचडी
खिचडी
ते घरी नातो नार
आणि काय गावचा विकास करणार आहे तुम्ही जर तुम्ही अंगणवाडीचे पोराची खिचडी नेऊन राहिले घरी
काय मग आणि तरी ती बाई म्हणे घुगऱ्या घेऊन जा म्हणे काही.
आपल्याकडे पैसा खूप आहे वाटायला काय काय काय
काय
वरून तुम्ही भात नेता अंगणवाडीतून
नाही नाही ते
हा
अहो पोराला आहे का जागा अंगणवाडीचे पोरं कुठं बसत आहे झाडा खाली बसा ते.
चक्क ते ना बा चेक करण्याला होता
कशाला
मागच्या टायमाला पंधरा ऑगस्टाला गोळ्या खिशात घालून नेल्या चॉकलेट गोळ्या
ऑफिसला
अहो ते चेक एवढं सर येतात तुम्ही एवढं नेलं पार
हा.
द्या निवडून आणलं तुम्ही
कस काय निवडून द्या यांना हा.
नाही एवढं नाही चान्स रे मग पुढच्या वर्षी ना
तुम्हाला चान्स नाही सरपंच मी उभा आहे आता आता प-
अगं अगं बाई या टायमाला तू दम काढ या टायमाला मला करू दे पुढच्या टायमाला तू तुला करू
बर काय तुम्हाला आहे बा? हो. पन्नास वयोवृद्ध लोकांच्या फायली दिल्या तुमच्याकडे काय केलं तुम्ही
बाजू त्याचे ते पंचेचाळीस मेले बघ ती
हा
पंचेचाळीस मेले मग पाच अं, माहिती आहे का ते
मग त्यांच्या आता मूर्तीचे दाखलेले ते- त्या फायली मग
तुमच्यामुळेच मरायला आले तुम्ही त्यांना विकास करत ना
अहो मी काय म्हणते तुम्ही मला निवडून द्या मी अख्खी मा इथं ऑफिस तयार करेन तुमची इथं पगार तयार करेन.
ओ जे आपला विकास करेल
हा हा ते ते
जागेवर
त्याला देऊ आपण
ते महत्वाचं आहे ते महत्वाचं आहे.
पगार तयार करते हा मी गावचा विकास करणार आहे ना मी पोरांना शाळा बांधून देईन
तुम्ही ते कसं जाऊन दे मी तुमच्या तब्येतीची काळजी घेऊन राहिले माणूस
हा
कोणाची?
काय
तुमच्या
कस काय
माझी तब्येत आहे बरोबर माझी नका तुम्ही काळजी करू
नाही नाही. काय होतं आता तू बाई आता आहे ना मी एक नवीन नवीन स्कीम काढली
नाही नाही तुम्ही काय देणार आहे सांगा
कोणती
अरे काय नाही दारू मटण वाटे ते मोकळे होते तुम्ही
नाही नाही दारू माटे नाही दोन अंडे आणि एक केळं
म्हणजे निशाणी आहे का तुमची?
दोन अंडे केळ
हम्म.
नाही नाही ही निशाणी आहे का तुमची मग
नाही नाही निशाणी माझी कोंबडी तो नाही विषय पण हे वाटप चालू आहे आपलं दोन आहे हा?
दोन अंड्यात केळात काय होणार आहे काय होणार आहे?
बाई तो पोषक आहार आहे
पौष्टिक आहार आहे
असं का
पौष्टिक आहार आहे तो
ते नाही खाल्लं तरी पाहिजे पौष्टिकार किती वाढला
आ, नाही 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 याच म्हातारे माणसाला तुम्हाला कसे दात नाही ना तुम्ही कॅल टाकलं का गेलं कॅल टाकलं का गेलं
हा
पण मग आमच्यासाठी काय आहे?
तर तुम्हासाठी आहे ना अंडे दोन आणि एक केळं आहे.
मी अंडे खात नाही
हो या हे असं काही वाटप नसते हा माणूस फक्त तुम्हाला बनवून राहिला दोन अंड्याने एक केळ कोणी वाटत का हा
नाही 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 आम्हाला काय मान्य नाही ते
हं?
मग असं जर गावात गेले ना गावातले लोक हानतीन चपला ना
हं.
एक काम करा तुम्हाला माळी देतो गळ्यात घालायला आणि तुम्हाला कोटरी देतो पियाला
हा हा काय आम्हाला
एक लाख रुपये द्या
हा
म्हणजे माणसाला माळी
आम्हाला रात्रीत कोटरी आल्या इड अं, दुसऱ्या उमे तिसऱ्या उमेदवाराच्या
हा नाही नाही तो माल खराब असतो ते माल
बॉक्स आला एवढा मोठा
हा
खराब असतो
बा तुम्ही ना हे अंडे मटणाच्या आणि केळा अंड्याच्या काही मध्ये पडू नका तुम्ही मला निवडून द्या
नाही आम्हाला नको ते आता आम्हाला जो विकास करेल त्याला निवडून द्यायचं हा.
पाहुणे तुम्हाला खरं सांगू का गावाले यांच्या गोदडीमध्ये हाय पोरं होतील त्या गोदड तोंड घेऊ वाटणार नाही
म्हणजे? अहो नवे नवे शिवणार आहे मी
काय अहो तुमचे दोन अंडे दोन अंडे एक केळ घेऊन काय करणार आहे आम्ही
हम्म. हम्म.
ते खाल्लं की पाय हागलं की गेलं ते
हा.
ब- बाय ना डबल काळे
म्हणजे
असं का?
मागितला ना तर त्यांना अजून एक एक काळ देऊ आपण
अहो एक दिवस द्याल दोन दिवस द्याल तुम्ही का असं काय महिनाभर पोचणार आहे का त्यांना
हा
तुला आहे ना महिनाभर मी केलं पुरी बुवा.
नाही मला नाही खायची तब्येत जास्त होईल
एकच बाई नाही आपल्या गावात
हा.
मग
तुम्ही तिला म्हण राहिले एकच बाई का ही यांची बायको आहे अजून किती का लोक आहे
हा नाही
सहा सहा
म्हणजे प्रत्येक बायला अशीच म्हणतात ते
बरं पा
सहा ट्रॅक्टर केळं घेऊन आलो
बरं पाच ते वार्ड आहे आपले पाच तीन हजार
हा.
अहो आपल्या गावची लोकसंख्या तीन हजार आहे तुम्ही कोणाला कोणाला देणार आहे
मी पाच ट्रॅक्टर केळं आणली डायरेक्ट.
सडतील ना ते का देऊ दोन दिवसात
असं
नाही नाही कच्चा माल आणला नाही गुळगुळी झाला का खायचा गुळगुळी झाला का खायचा गुळगुळी झाला का हा
हा पा मग झालंय का तुमचं सांगून मग जा आता तुम्ही तुम्ही काय निवडून आहे तुमच्या मागं आहे कोण कोण
हा.
हा?
आहे तुमच्या मागं
मग आमच्या मागे ज्या बाईने केळं खाले ते सगळं मा मला पाठी बाई त्यांचं
असं आहे का
केळावारी कोण येणार आहे का तुमच्या मागं केळावारी कोण येणार आहे
हा मग बाई माझ्या केळाला चव तेवढी
अहो मी पहा ना मी साडी वाटणार आहे आणि दोन मणी वाटणार आहे
हम्म.
हा तुम्ही दोन महिने माझ्या साडेवाटा माझ्या घराची मागची भीत पडली तेवढी बांधून द्या
मी देईल ना मला निवडून मी मी निवडून आले ना मी घरकुल देणार अहो हा सरपंच असा आहे
नाही नाही ग घरकुलं घेऊ ना आपण नवीन घरकुल.
घरकुलं बी द्या
हं.
आपल्या काही जळगावचं केळ नाही बाहेरून केळ बोलवले
हं. कुठून
रायखेड
नाही नाही ब- बाहेर देशातून गदाड केळ गदाड केळ
केवढं
हम्म.
एक गदाड खेळ खाल्लं ना का बाईचं कामच
बाईचं काम म्हणजे
बाईचं म्हणजे
हम्म.
पोटाच
पोट भरलं बाईचं
तुम्हाला या गोधड्यावर भर गो- नाही नाही तुम्हाला गोधड्यावर भरोसा आहे का केळावर भरोसा आहे?
एवढं लांब केळ आहे डायरेक्ट एवढं मोठं झाड
नाही नाही हो गोधडीत लागते मला पांघरायला
केळ म्हणा केळ
मग
अहो काय गोदडी आता तुमची गोदडी बांगडीत वय राहिले का
हा, नाही नाही हा.
काका तुम्ही आहे ना माझ्याकडून ए बाई तुला पाहिजे काय पाहिजे
हा तिला जाऊ दे ते केळं लागायचं तिला
नाही तिला किती नाही तिला केळच लागत आहे.
मला नाही लागत केळं
हा हा चला.
हा चल जे माय माग आहे ना चला आपल्या प्रचार करायचा आहे
मी येतो चला हा.
सरपंच जा
सरपंच राहा तुम्ही एकटेच चला
राहा आता जाऊ दे. चल
अहो, मी काय हो
तुम्ही जर गावातले संडास
नाही नाही
हो ऐका ना अं, ब- बाईला मागून केलं असतं ना मग
बिंडास गेले.
काय नाही आम्ही आता प्रचाराला आहे त्यांच्या बरोबर आता आम्ही दोघं चाललो
चला चला
चला.
या. बाईला गोदडीचे लालूच लावून खुसल लोक त्याच्या मागे फिरले मी एवढ्या केळाचं वाटप करू राहिले तर माग परत पाहतो हा काय करतो रातोरात आहे ना बाईचा गोदरेज पेटून देतो मध्ये बोक्स पाहून देतो गोदड्याला दोन चार दारू पाजून आहे ना गोदडे बिलेट माझा कापून टाकतो बाईकून का होईना पण पाडितोच पाडणं म्हणजे पाडणारच शिरपत्रावाच्या मागं लागलो बाई वर येईन बायला शंभर टक्के पाडणार म्हणजे पाडणार आता जातो सात आठ जणांना दारू पाजून लाल करून देतो आणि गोदरेज कापून टाकतो बायाचं.
चला तर मग एक तर प्रचार तर झाला दिवसभराचा मला वाटलं होतं लोक केळाच्या आणि अंड्याच्या मागे लागत आहे काय पण लोक खरंच प्रामाणिक आहे कारण मी सांगितलं ना मी चांगलं काम करणार आहे मी विकास करणार आहे आणि दोन मणी आणि एक साडी एका बाईला देणार आहे तर लोक माझ्या मागं आले याच्यातून मला खरंच खूप अभिमान झाला आणि मी जिंकल्यासारखे वाटले मी निवडून आल्यासारखे वाटले मला चला.